आणि हा लूर घेतलाय. सो बघू शकता झेडमॅन पण ती. मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघता Dhiraj fishing and adventure. So मी आणि माझा मित्र शंकर आम्ही चाललो आहे रायगड जिल्ह्यात फिशिंगसाठी. आपल्या मित्रांनी बोलवलेलं आहे. तिथे मरळ स्नेकेड मासे आणि रोह कटले आहेत, भरपूर दिवसापासून बोलवतो आहे. सो आपण आता चाललो आहे त्याच्याकडे. तिथे गेलो पोचलो का तुम्हाला मी दाखवतो आपण काय काय मासे बघणार ते. सो व्हिडिओ एंड परत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. सो भेटू डायरेक्ट स्पॉटवर. पोचलेलो आपण आपल्या मित्राकडं रायगड जिल्ह्यामध्ये.
आंघोळ करतो.
सो बघू शकता सुंदर असा लोकेशन, डॅमवर आलो आहे, गाड्या इथं पार्क केला. करूया आता फिशिंग डायरेक्ट स्पॉटवर जाऊन.
हो हो, तेव्हा
सो बघू शकता नवीन रॉड उकोमाचा आपण घेतला आहे. जबरदस्त रॉड आहे, कार्बन रॉड, आणि उकोमाची रील घेतली आपण. सो सेटअप इथंच जोडू आपण. तो आता रॉडचा रिव्ह्यू बघू आपण. 2500 घालवले त्याला. रील पण नवीन घेतली आपण 3600ची उकोमाचीच. सो बघू शकता ही मशीन घेतली आपण उकोमाचीच मशीन आहे. तर बघूया सेटअप अख्खा उकोमाचाच आहे. लाईन आहे शॉर्ट पीसची. काय गेम होते तुम्हाला दाखवतोच.
शॉर्ट फिशची लाईन आहे का ती?
शॉर्ट पीस मस्त लाईन आहे ती.
हो. ती कशाला तुटणार होती?
सो बघूया रॉडची परीक्षा. आज रॉड आपण एकदम लाईट वेट रॉड आहे कार्बनचा. 125 ग्रॅम वेट आहे आता, 120 का 125 ग्रॅम. सो बघू शकता झेडमॅनचा बेलिकॉट आहे, जबरदस्त इफेक्टिव्ह लूर आहे. आज सॉल्ट वॉटरमध्ये पण इस्तेमाल करतो आपण. बघू इथे गेम होते का याच्यावर. बघू शकता आपण जोडीला फ्रॉक घेतला आहे आणि हा लूर घेतला आहे झेडमॅनचा बेलिकॉट. एक स्पिनर घेऊया. सो आता आपण उतरू आणि या स्पॉटवर आपल्याला फिशिंग करायचे. खाली उतरायचे ना आपल्याला? शकता डेंजर असा स्पॉट आहे, इथून उतरायचे आपल्याला. जबरदस्त स्पॉट आणि पावसाळ्यात बघू शकता स्पॉट बघू शकता तुम्ही एकदम इकडं जाऊ ना, एकदम असा रिस्की स्पॉट आहे, एकदम भयानक असा स्पॉट. थोडा धडपडला का डायरेक्ट खाली जाईल.
आपण स्पिनर इस्तेमाल करू आता. स्पिनरला रिझल्ट लागलाच पाहिजे. आई जावली, तोच मारून जातो रे टोच. फावलूक झाली, फावलूक. फावलूक झाली पण ती आहे ना, रॉडला पावर आहे ना. नाही धावू नको बाई, लागेल.
व्हिडिओ दाखव वरती घ्या आपला तो.
आले ना, आले ना. काढली का? नाही आली, जाऊ दे चल. काढ, काय नाही फरक पडत. या असेच पीस आहेत, बोललो का तुला, मोठे नाहीत जास्त. लाईन पण माझी. या असेच पीस आहेत, बोललो का तुला, मोठे नाहीत जास्त. लाईन पण माझी खराब झाली. ना अर्धा किलो बाबाड नाही खोलायची ती लवकर आता. एक लागले आपल्याला, बघू परत ट्राय करूया. स्ट्रेंथ आहे रॉडला आपल्या. परत एक लागले. पिल्लू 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 पिल्लू, काढ ना, काढ ना. ते टाकू का सोडू परत? सोडून देऊ परत. हां बस चल, याला सोडू आपण मित्रांनो, रिलीज करू.
तिकडं माणसं कोण आहेत? ती मासे पकडतात ते. बारीक पीस, बारीक आहे रे. हो, पिल्लू. सो बघू शकता. सो बघू, लाईव्ह प्रयत्न करू आपण. हां, चालू ठेव ना. सो लाईव्ह एक तरी मोबाईलमध्ये आला ना, एक शॉर्ट टाकायला भेटले तरी शिकार लाईव्ह नाही का आलं. अरे सो मस्त रॉड अँड रील आहे, जबरदस्त फील होतो मासा लागला. फुल स्पोर्ट्स. तीन झालं ना आपल्या? अच्छा, बारीक आहे तरी, बारीक पण आहे बारीक. शंकर आहे का रे काय? आयला मी मारले 3-4.